Hi everyone, मी आज एक कीवर्ड यूज करणार आहे, which is पटकन, क्विकली, की मी रेडी होणार आहे फॉर गौरी आगमन आणि आत्ता झाले आहेत eleven forty six. Eleven forty six पासून सुरू केलेला मेकअप मी जो पंधरा मिनटात होतो तो तुम्हाला दाखवणार आहे. I will show you the time at the end of the makeup. बिलकुल वेळ नाही आपल्याकडे, फास्ट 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 मेकअप करायचा आहे. So let's start. Can you see this? Me already moisturiser use केलेलं आहे. पटकन करेक्टर यूज करते फिंगर्सनी. I don't think मी आज ब्रश यूज करेन. ऑब्व्हियसली माझी झोप झालेली नाही आहे because of all the preps. Hopefully this much light is enough because I don't have time to do the whole setup today. थोडंसं कन्सिलरनीच फाउंडेशन करणार आहे. I want to use my fingers to blend it out because no time. हा मेकअप तुम्ही लिटरली कधीही करू शकता कारण it is very wearable, very light. फक्त तुम्हाला इव्हनली त्याला डिस्ट्रीब्यूट करायचं आहे फिंगर्सनी. कुठेही पॅचेस नाही राहिले पाहिजे. जर तुम्हाला डाऊट आहे की पॅचेस राहणार आहे तर डॅम्प स्पंज यूज करा. On the neck very little. फिंगर्सनी contour cream घेते because मी कॉन्टोरशिवाय राहूच शकत नाही. Very little. Just blending it out. Brushes हे आपल्या फिंगर्सला मिमिक करतात, सो ॲब्सल्युटली not necessary की सगळ्या गोष्टींसाठी तुमच्याकडे ब्रशेस असलेच पाहिजे. फक्त आयब्रोज, लिप्स, मे बी एखादा आय शॅडो ब्रश आणि जर तुम्ही जेल आयलायनर यूज करत असाल तर जेल आयलायनरचा ब्रश. आज सनलाईटने हमें दगा दिया है, त्याच्यामुळे मी बिना सनलाईटची थोड्याशा छोटूशा लाईटनी मेकअप करते आहे, कारण सेटअप करायला लागले तर घरचे आता हकलूनच देतील नाही का. पावणे बारा झाले आहेत, अजून काही तयारी नाही वगैरे. But this is also important for me. Okay, my contour is done. So shortcut. Me cream blush use करत नाही, मी डिरेक्टली पावडर ब्लश यूज करते. हे बोलायला मला चार अटेम्प्ट्स लागले. फर्स्ट मेबेलिनच्या कॉम्पॅक्टने मी सगळं सेट करणार आहे. मग मी काय फार कन्सील किंवा खूपच करेक्ट प्रॉपरली सगळं झालं पाहिजे असं काही केलेलं नाही आहे. This is something very basic. तुम्ही कोणाच्या घरी पूजेला वगैरे जाणार असेल तरीसुद्धा हा makeup makeup will be more than appropriate for you. Anjani me blush घेते आणि लिटरली मल्टीटास्क करतोय आज आपण. जर तुम्हाला चीक्सवर ॲक्ने मार्क्स असतील किंवा ॲक्ने असतील तर त्याच्यावर ब्लश लावू नका. There is no light on my face. Me Huda ब्युटीचा eye shadow palette use करते. त्याच्यामधलं cocoa kind of dark brown eye shadow corner of the eyes आणि हळूहळू आतमध्ये ब्लेंड करते. Same with this eye. I have a angle brush here, so in case eyeliner handy नसेल तर ब्लॅक I शॅडोनी मी लाईन करते. आणि एक शिमर शॅडो वापरते, which is this Moondust, very little, just in the center of the eye, आणि क्लीन फिंगरनी ब्लेंड करते just to add a pop. Okay, मला लिप लायनर दिसलं, सो मी लिप लाईन करून घेणार. थोडंसं ब्लेंड करून घेते. Two whole coats of mascara because lashes लावायला आपल्याकडे वेळ नाही आहे. लॅशेस लावायला पाच ते सात मिनटं लागतात, जे आपण आज स्पेअर नाही करू शकत. किती कॉमेडी दिसतीये मी. काजळ ॲब्सल्युटली नेसेसरी आहे आज माझ्यासाठी.
Mascara properly कसा लावायचा ह्याचा ट्युटोरियल मी सून करणार आहे फॉर डिफरंट नीड्स. व्हॉल्यूमसाठी कसा, लेंथसाठी कसा, कॅट आयसाठी कसा, डॉल आयसाठी कसा. काजळ मी खूप कमी एडिट करणार आहे. हा टाईट लाईन, हा व्हिडिओ मी खूप कमी एडिट करणार आहे. फक्त गॅप्स मे बी तिकडे मला मागे प्रॉडक्ट्स घ्यायला जावं लागतात तेवढंच. ओके, हायलायटर. हो, माझं हायलायटर तुटलं. शिट यार, नजर लागली. स्लाइट हायलायटर. आज नासावरून दिसेल असं चेहरा नाही दिसला पाहिजे. It has to be subtle, although I do prefer the NASA look. आणि मी यूज मी यूज करते मेबलिनचं lip vinyl in the shade peachy. एवढा फास्ट मी मेकअप खूप वर्षांनी केला आहे. जोपर्यंत हे ड्राय होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला स्मच करू शकता. After drying you can't smudge it. Better, so much better. आता ते ड्राय व्हायला लागलं आहे. ओके, ह्याला ब्राउज ब्लश लावलं आहे. जस्ट नीट करणार आहे मी ब्राउज, मला फिल इन करायची आज गरज नाही आहे जास्त. ओके, प्लीज इकडे एक लाईन वगैरे मारू नका बरं का. Just blend it out. Looks really tacky. Okay, we are done with our makeup. Let me show you the time. Two o one. पंधरा मिनटात मी फुल ग्लॅम मेकअप केलेला आहे. You can see that it is no less than a glam makeup.